नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीमध्ये कोकणातला केक दाखवणार आहे, म्हणजेच धोंडस दाखवणार आहे. तर काही काही जागेवर ह्याला टोपातलं सुद्धा म्हणतात आणि खूप छान चविष्ट असतं आणि योग्य प्रमाणात तुम्हाला दाखवणार आहे. काही काही जणांना धोंडस करायला जमत नाही, कारण तो करायला गेला की चिकट होऊन जातो, गोड कमी कमी होतं. तर असे काही प्रकार होऊ नये त्यासाठी मी आज तुम्हाला एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये तुम्हाला धोंडस घेऊन आले आणि मस्त असा हा केक टाईपमध्ये तयार होणार आहे. तर हा कसा केलाय धोंडस तुम्हाला मी आधी दाखवते. तर त्यासाठी ना अशा जून काकड्या असतात, तर ह्या मी घेतलेल्या आहेत, छोट्या असे आकाराचे आहेत, तर दोन घेतलेले आहेत. हे बघा, चांगले असे पिकलेले आहेत, पिवळसर रंगाचे असतात. तर आता हे मी कट करून घेते. या कट करून घेतल्या की याच्यामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर आता ह्या मी बिया याच्या काढून घेते काकडीच्या. तर ह्या पद्धतीत काढून घ्यायच्या आपल्याला. तर आता ह्या बिया मी सगळ्या काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला मी दाखवते. तर ह्या ज्या बिया आणि ह्याचा जो थोडासा गर निघाला आहे, ह्या आपल्याला साईडला ठेवून आहे, नंतर आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ह्याच्यात सुद्धा पाणी आहे, तर हे फेकायचं नाही आहे. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याचं वरचं साल आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला हे सगळ्या काकडीचे वरची साली काढून घ्यायची. तर मी दोन्ही काकडी घेतलेल्या आहेत. तर आता मी ह्या किसनीवर किसून घेते. तर ह्या पद्धतीमध्ये आपल्याला ह्या सगळ्या काकड्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत चांगल्या. तर सगळ्या मी काकड्या आता किसून घेते. तर काकडी आता मी चांगली किसून घेतलेली आहे. बघा, ह्याला पाणी वगैरे खूप चांगलं सुटलेलं आहे काकडीला. आता आपण एक काय करायचं, एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हे मोजून घ्यायचं आहे काकडीचा गर. तर आता मी तुम्हाला दाखवते मोजून. तर आता मी पहिली ही एक वाटी पूर्ण भरून घेतलेली आहे. ही दुसरी वाटीसुद्धा घेतलेली आहे, तीन वाटी, चार वाटी आणि ह्या आहे पाच वाटी. आता आपल्याला ही जी मगाशी बिया आपण किसून काढून ठेवल्या होत्या त्या आपल्याला गाळून घ्यायच्या आहेत. तर ह्याच्यात सुद्धा रस आहे म्हणजे काकडीचा, तो सगळं आपल्याला गाळून घ्यायचा आहे. बिया आपल्याला घ्यायच्या नाही, ते आपल्याला सुकवून चांगले आपल्याला रुजवू शकतो आपण. आता हे बघा, हे पण मी जे र रस होता तो पूर्ण दोन वाटीभर होता, तो सुद्धा मी मोजून घेतलेला आहे. रस मोजून मी पाच वाटी गर आणि दोन वाटी त्याचा रस निघालेला आहे. धोंडसला चांगली अशी चव येण्यासाठी आपल्याला गूळ घालायचा आहे. तर मी तीन वाटी गूळ आधी घातलेला आहे, अजून एक वाटी म्हणजे चार वाटीभर मी गूळ घातलेला आहे. त्याच वाटीने आपल्याला सगळं मोजून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं व्यवस्थित याला, कारण हा गूळ चांगला वितळला पाहिजे.
यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. तर शेंगदाणे साली काढून टाकायचे आणि दोन त्याचे भाग केलेले आहेत. तर पूर्वी अशाच पद्धतीत केला जायचा धोंडस, तर त्यावेळी असे शेंगदाणे वगैरे असे घालून केले जायचे. आता ह्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, कुठलाही गोडाचा पदार्थ असू दे मीठ घालायचं आपल्याला, थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एक वाटीभर मी किसलेलं खोबरं घेतलेलं ओलं. यामध्ये एक पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने आपल्याला जिरं घ्यायचं आहे आणि हळद घालायची आहे. अर्धा चमचाभर आपल्याला हळद घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर बारीक असं मी वाटण करून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला याच्यात मिक्स करायचं आहे. गुळामुळे चांगला आता पिवळा रंग आलेलाच आहे. त्यानंतर मी हळदसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे ह्या धोंडसला चांगला कलरही येतो आणि चवसुद्धा छान येते. आता हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. ह्यात पाणी वगैरे काही घालायचं नाही, कारण ह्या ह्याच्यामध्येच आपल्याला सगळं हे शिजवायचं आहे धोंडस. आता आपण ह्याच्यामध्ये ना थोडीशी छोटी वाटीभर आहे ना आपल्याला साखर घालायची, त्यामुळे ना अजून चव येते, कारण गूळ हा थोडासा आपण जरी किती घातला तरी थोडासा गोडपणा जरा थोडासा कमी वाटतोच, त्यामुळे थोडीशी साखर घालायची. तर एक वाटीभर छोटीशी मी साखर घातलेली आहे. जर कमी वगैरे असेल तर आपलं हे ॲडजस्ट होतो. आता आपण गॅसवर हे थोडं शिजवायला ठेवायचं आहे. तर आता मी फास्टच गॅस ठेवलेला आहे आणि हे जर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एका बाजूला मी आता ह्यामध्ये घालण्यासाठी जाड रवा घेणार आहे, म्हणजे केशरी रवा म्हणतात. तर हा केशरी रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा रवा मी अर्धा किलोच्या पण जास्त घेतलेला आहे थोडा, म्हणजे रवा आपल्याला कमी जास्त होऊ शकतो, पण सहजासहजी तुम्ही अर्धा किलोच्या वरच जास्त रवा घेतला तरी काही हरकत नाही. भाजून ठेवला तर तो काय वाया जात नाही, आपण तो भाजून ठेवू शकतो. तर आता हा रवा झालेला आहे. जास्त असा भाजायत बसायचा नाही, जसा आपण शिराला वगैरे भाजतो तसा नाही. पाच मिनटं फक्त थोडासा भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडेसे मी ड्रायफ्रूट्स घालते. तर यामध्ये मी बदाम आणि थोडे काजू असे चांगले तुकडे करून घेतलेले आहेत, खाताना ते बरे लागतात. आता एकदा मिक्स करायचं आहे. ह्यात थोडीशी वेलची पावडर घालायची आहे आणि आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे परत एकदा. तर आता झालेलं आहे. आता आपण रवा घालून घ्यायचा आहे जो मी भाजून ठेवलेला आहे. तर सगळं एकदम घालायचं नाही आहे, थोडा थोडा घालायचा आहे. आधी मी घालून बघते, जर कमी वाटला तर परत घालायचा आहे आपल्याला. तर हे मी जास्त प्रमाणात करते म्हणून मला अर्धा किलोच्या पण वरती जास्त रवा लागलेला आहे. तर आता मी हा पूर्ण रवा घालते. तर ह्या केशरी रवामुळे ना, म्हणजे ह्याला लापसीचा रवासुद्धा म्हणतात, ह्यामुळे ना रवा हा रवा घातल्यामुळे ना धोंडस खूप छान होतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही लापसीचाच रवा घालायचा आहे.
आमच्याकडे ना म्हणजे असं तांदूळ भरडून सुद्धा करतात, म्हणजे तांदूळ भाजायचे, नंतर ते मिक्सरला थोडे भरडवायचे आणि मग ह्या पद्धतीतच करायचं, म्हणजे रव्याच्या ऐवजी आपण तांदूळ घालायचे. आता मी एका साईडला मी काय करणार आहे, दोन अशा करवंट्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला जळवून घ्यायच्या किंवा तुमच्याकडे कोळशे असले तरी चालतील, ते कोळशे तुम्हाला गरम करायचे. तर आता माझ्याकडे कोळशे नव्हते म्हणून मी करवंट्या घेतलेल्या आहेत. तर हा पारंपरिक पद्धती तुम्हाला दाखवते, म्हणून पारंपरिक पद्धतीमध्ये कसा केला जातो तो तुम्हाला मी धोंडस दाखवते. आणि धोंडस हा आहे ना खरं तर शक्यतो रात्रीच करायचा, त्यामुळे तो चांगला सेटही होतो. आता यामध्ये थोडीशी मी वेलची पावडर घातले, तर आता बऱ्यापैकी हे जे काकडीचं जो पाणी होतं सगळं ते मस्तपैकी या रव्यामध्ये शोषून घेतलेलं आहे. चांगलं मी पाच मिनटं चांगलं बारीक गॅसवर हे वाफवून घेतलेलं आहे. हा जो रवा आहे व्यवस्थित मी आता चांगला पसरून घेतला. ह्यामध्ये थोडेसे मी जे का हे काजू, थोडेसे शेंगदाणे असे मी वरून घातले. हे तुम्हाला असं करायचं तर करा, नाही केलं तरी चालेल. शक्यतो आपण त्या काकडीच्या गरामध्ये सगळं घातलेलं आहे, त्यामुळे फक्त असं डेकोरेटसाठी म्हणून मी घातलेलं आहे. आता ह्यामध्ये मेन म्हणजे हळदीचं पान, ह्यामुळे ना अजून धोंडसला चांगली चव येते. तर आता मी हळदीचं पानसुद्धा वरून असं लावणार आहे. तर आमच्याकडे कोकणात ह्या पद्धतीत पारंपरिक पद्धतीत केला जातो, म्हणून तुम्हाला मी एकदम अशी पारंपरिक पद्धत दाखवलेली आहे. आता मी एक डिश ठेवलेली आहे त्याच्यावर. आता एक काय करायचं, आपल्याला लोखंडी तवा घ्यायचा आहे, गॅस बारीक करायचा आहे. पहिला आधी तवा हा गरम करून घ्यायचा आणि मग आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. बारीक गॅसवर आपल्याला हे चांगलं वीस मिनिटं तरी आपल्याला हे असंच वाफवून घ्यायचं आहे. तर आता ह्याच्यावर मी मगाशी जी करवंटी जळवून ठेवली होती ती मी घातलेली आहे. तुम्ही पाहिजे तर कोळशीसुद्धा गरम करून घालायचं आहे. त्यामुळे काय होतं, वरून सुद्धा चांगला धोंडस चांगला शिजला जातो. ह्या पद्धतीत मी आता चांगले हे करवंट्या जे जळवून घेतल्या ते मी चांगल्या पसरवून घेतलेल्या आहेत. आता हे थोडीशी आग जरा राहिलेली आहे, ती जरा विजली की आपल्याला हे चांगलं आता वीस मिनिटावर बारीक गॅसवर हे धोंडस आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला झाकण लगेच ओपन करायचं नाही. मी डायरेक्ट तुम्हाला उद्या सकाळी तुम्हाला हा धोंडस दाखवते. रात्री केलेला आहे मी, आता सकाळी तुम्हाला मी धोंडस दाखवते. तर आता हे बघा, ह्या पद्धतीमध्ये तुम्हाला असा धोंडस हा मस्त असा हा सेट झालेला आहे आणि चांगला शिजला पण गेला आहे. आता हळदीची पानं ही सगळी काढून घ्यायची. बाजूनी बघा मस्त असं सुटलेलं आहे धोंडस. तर आता आपल्याला तरी पण एकदा सुरीने हा मोकळा करून घ्यायचा आहे एका साईड साईडनी. आता आपल्याला काय करायचं, एक डिश घ्यायची आहे. डिशवर हा धोंडस आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजेच कोकणातला केक. आता बघा तुम्हाला मी दाखवते, थोडासा असा म्हणजे कुस्करणार नाही, काही नाही, मस्त जसाचा जसा तुम्हाला हा धोंडस मस्त केक सारखा दिसणार आणि खायला अप्रतिम आहे. गोड वगैरे एक नंबर झालेला आहे.
तर आता तुम्हाला मी कट करून सुद्धा दाखवते. तर बघा, एकदम असा सुंदर असा हा आमच्या कोकणातला केक आहे आणि नक्की ट्राय करा. ज्याला कोणाला धोंडस येत नसेल त्यांनी ह्या पद्धतीत एकदा नक्की ट्राय करा. आता हा धोंडस तुम्हाला मी थोडा मी कट करून सुद्धा दाखवते. कट केला तरी सुद्धा जरा सुद्धा कुस्करणार नाही आहे. बघा मस्त अशा आहे. बघा ह्या पद्धतीमध्ये हा धोंडस बघा किती छान आहे, एक नंबर आहे. तर नक्की हा पारंपरिक पद्धतीतला धोंडस नक्की करा. आवडला असेलच तुम्हाला. आवडला असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि ह्या पद्धतीतला एकदम साध्या सोबत सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला जो धोंडस दाखवला आहे तो नक्की एकदा ट्राय करा. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.